प्रभाग क्रमांक 22 मध्ये प्रचाराच्या अर्थ सर्व सर्व नागरिकांच्या गाठीभेटी घेतात, तर एकंदरीत नागरिकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद खूप चांगला आहे, कारण काळेवाडी प्रभागामध्ये 10 वर्ष विकासाची जी म्हणजे अडचणी होत्या, विकासासाठी काय कोणी काम केलं नाही 10 वर्ष या प्रभागामध्ये, त्यामुळे अडचणी खूप आहेत. रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम्स आहेत आणि मुलांसाठी खूप म्हणजे अशा ठिकाणी जातो आम्ही, त्या ठिकाणी डबके साचलेले आहेत, तर त्यामुळे लोक खूप त्रासलेले आहेत. म्हटले इथे कोणीही डुंकून पाहिले नाही. आता आम्ही शांती कॉलनी आणि ABC त्या कॉलनीमध्ये गेलो असताना तिथे खूप प्रॉब्लेम्स होते, आम्ही पाहिले स्वतः. तर त्या महिलांनी सांगितलं की ताई, यावेळेस आम्हाला तुम्हीच पाहिजेत नगरसेविका. आणि माझं काम त्यांनी पूर्णपणे पाहिलेलं आहे. 2007 ते 2012 या साली मी नगरसेविका म्हणून या वार्डाची नगरसेविका होते. ज्योतिबा नगरमध्ये मी माझ्या प्रभागामध्ये विकास केला आहे, माझं काम पाहिलेलं आहे लोकांनी, त्यामुळे जनसामान्यांच्या पाठीमागे आम्ही राहणार आहोत असं लोकांचं मत आहे.
म्हणजे एकंदरीत पक्षानं तुम्हाला काय शब्द, उमेदवारी शब्द वगैरे काय दिला आहे का?
शब्द म्हणजे हे पहा, 2017 साली ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून मी मला मला स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांनी उमेदवारी दिली होती आणि मी भाजपमध्ये काम करत असताना ज्यावेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस मला त्या साली निवडणुकीमध्ये 8,000 असं मतदान होतं. त्यामुळे लोकांचा जो कल आहे, तो विश्वास आहे, तो माझ्यावरच होता. परंतु थोड्या मताने गेले, परंतु त्यापुढेही मी भाजपमध्ये काम चालूच ठेवलेलं आहे आणि आज मी भाजपची निष्ठावान कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला तरी विश्वास वाटतो की मला उमेदवारी नक्कीच मिळेल.
लाडक्या बहिणीला काय आश्वासन देणार?
लाडक्या बहिणी तर सर्व पाठीशी आहेतच. काळेवाडीमध्ये आता सध्या शंकरभाऊ जगताप आमदार आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे. महिलांसाठी खूप काही कामं चालू आहेत आणि लाडकी बहीण योजना ही खूप यशस्वी पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे आम्ही ज्यावेळेस ठिकाणी प्रचाराला जातो तिथे कल संपूर्ण आता काळेवाडीमध्ये जरी राष्ट्रवादीची पहिली सत्ता होती, तीन नगरसेवक होते, तरी पण पुन्हा आता यावेळेस वातावरण पूर्ण चेंज झालेलं आहे. कल सगळा भाजपाकडे आहे.
कल भाजपकडे आपण असं म्हणता, पण राष्ट्रवादीचेच लोक तुमच्या भाजपमध्ये येलेत ना?
ते तर आता आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आता जे येणार ते आहेतच, त्यामुळे त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. परंतु यामुळे भाजपला तर पूर्ण फायदाच होणार आहे.
नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करणार आहे की विकासाच्या दृष्टीने मतदान करा आणि काळेवाडीचा विकास झाला पाहिजे असं मला तरी वाटतं.